तर नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल सुतार पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर आज व्लॉग काढायचा असा काही विषय नव्हता, पण आज माझा बड्डे आहे. So happy birthday to me and happy twenty one. तर मी आता वाजलेत सकाळचे साडेसात वाजलेत. तर आता मी चाललो आहे सिद्धिविनायकला. तर बघू आता तिथं जाऊन दर्शन घेतो पहिला, मग बाकीचा दिवस कसा जातो ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला आता आपण जाऊया, बाय. आता मी पोचलो आहे जस्ट मंदिराजवळ. तर मधीतच मला पाऊस भेटला, तर भिजलोय थोडासा. तर जातो आता आतमध्ये, दर्शन दाख घेतो, दाखवतो तुम्हाला जेवढे होईल तेवढा. तर बघत राहा. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये इथनं. तर बघू शकता आता पोचलोय मी आतमध्ये. आता जातो पहिला बुटं ठेवायला, मग येतो दर्शन घ्यायला. तर ते समोरच आहे तिथं बुटं ठेवण्यासाठी.
मंदिर यहाँ से जाना है भाई.
मालूम आहे मालूम आहे. तर चला आता ओटी पण घेतली आपण, आता जाऊया दर्शनाला. गर्दी नाही आज, थोडीफार असेल आतमध्ये, बघू दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. आता तिथे शूट तर नाही करून देत, पण बघू आता जर झाला पॉसिबल तर करू आपण शूट पण. बघत राहा फक्त व्हिडिओ. हा बघा बाजू. तर फायनली माझं आता दर्शन सुद्धा झाला. तर हे घेतले पिशवी, याच्यात हार, नारोल आणि प्रसाद आहे. तर आता घरी जातो मी, थोडा काही खातो आणि मग घरी जातो. मग बाकीचा पुढ पुढचा दिवस अजून तुम्हाला दाखवतो पुढे, बघत राहा तुम्ही. चला जाऊया आता घरी.
आता जस्ट आलोय मी घरी, तर आता फ्रेश होतो थोडा आणि परत जायचं आता आपल्या जागृतेश्वर शिवमंदिरात पाय पडायला. तर आता फ्रेश होतो, मग तिथे भेटू आपण डायरेक्ट. चला आज सर्व दिवस आपण पाय पडूनच घालूया. चला भेटू, बाय बाय. तर चला आता आपण जाऊया आता मंदिरात. तर मी आता मंदिरात जातो, मग तिथं नारळ, हार, फुलं हे सर्व घेतो, मग आपण तिथं जाऊन भेटूया आता. चला बाय. तर मित्रांनो आता मी जस्ट फ्रेश झालोय, बत्ती वगैरे केले, तर आता बसलोय. तर थोड्याच वेळात आता मित्र पण येणार आहेत आणि घरात पण केक कापणार आहेत आणि भाऊसुद्धा येणार आहेत. तर केक कापू ते पण दाखवतो तुम्हाला, बघत राहा. तर आता सोमदादा पण आलाय केक घेऊन. हे बघा, एक दोन तीन तीन केक. जय दादा पण आले मगाशीच, तो पिते आता चाय. जय दादा येस. दीदी पण आले आता, हळूहळू येतील फॅमिलीतील अजून. Thank you. तर चला आता घरात पण आलेत सर्व, भाऊ पण आलाय आणि रश्मी पण आले आतमध्ये आणि बाकीची मंडळी पण आले. काय भाऊ बर्थडे गिफ्ट भेटले म्हणा, रेनकोट क्लासला जावाला. हे बघा ममता नानी सगळे आले त्यात, आत्या. हे बघा माझ्याच नावाचा केक आणले आज. हा तो बी उघडतोय तो अजून एक.
मधीन ऐसे येत ना.
थांब थांब थांब.
हा मध्ये.
युवेन उठ, स्मरण उठ. हे बघा.
फोटो काढ.
रश्मी.
बाबा वाजू.
हा?
व्हिडिओ याच्यात फोटो नाही यार.
ए.
अय थांब, असू ना, मला सिंगल काढायचं केवल सोबत काढले.
बिना रिझनची स्माईल, बिना रिझनची स्माईल.
जमणार नाही.
आता परत नाही.
नाही नाही घेत, बस फक्त थोडासाच घेतला.
तर आता आमचा घरी पण केक कट करून झालेला आहे. तर आता थोड्याच वेळात मामी जेवू, मग झाला बड्डे.
आता आम्ही आलोय प्रज्वलचा केक कापायला. केक दाखव, केक दाखव. अरे लवकर केक दाखव.
बघा केक.
Prajwal Sutar blog. आता तुमच्या ब्लॉग मध्ये दिसेल तुम्हाला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prajwal, happy birthday to you.
हे चले गण्या bye, thank you bye, thank you आल्याबद्दल thank you. हे चला बाय बाय.
चला.
Bye bye.
Thank you आम्हाला पार्टी दिल्याबद्दल. जाम पोट भरला. अं, तर आता आपण भेटू उद्या.
ही व्हिडिओ आवडली असल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ मी अजून काढत राहील, जसा भेटेल तसा. Bye bye.
आज आमचा प्रज्वल झाला एकवीस वर्षाचा.
हा, शाबास.